दौंड तालुक्यातील शेतकरी शशिकांत चव्हाण हे आपल्या राहत्या घरी कुटुंबासोबत रात्री जेवण करून झोपी गेले होते. दरम्यान मध्यरात्री चड्डी बनियान घातलेले तीन अज्ञात तरुण त्यांना दरवाजाजवळ दिसले आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. शशिकांत चव्हाण वयवर्ष 34 असं मृत्यू झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. दौंड तालुक्यातील यवतमधील रेल्वे स्टेशन परिसरामध्ये शशिकांत चव्हाण यांचे कुटुंब राहते. दरम्यान मध्यरात्री तीन जणांनी शशिकांत चव्हाण यांच्या घरामध्ये शिरकाव करत त्यांच्या कुटुंबियांना मारहाण केली. हे तीन इसम बनियान आणि चड्डी घालून घरात घुसले होते. यावेळी दरोडेखोरांनी शस्त्रांनी केलेल्या हल्ल्यात चव्हाण यांच्या मुलाचा मृत्यू झालाय, तर चव्हाण दाम्पत्यासह घरातील आणखी एक व्यक्ती गंभीर जखमी झाली आहे. हे तीन इसम चोरीच्या उद्देशानं आले होते का, या दृष्टीनं पोलिसांचा तपास सुरू आहे. मात्र हा हल्ला जमिनीच्या वादातून झाल्याचा संशय चव्हाण कुटुंबियांनी व्यक्त केलाय. त्या दृष्टीनं देखील पोलीस तपास करत आहेत. जखमी झालेल्या तिघांपैकी एकाची प्रकृती चिंताजनक आहे. सध्या पोलीस सर्व शक्यतांचा आधार घेऊन तपास करत आहेत. हल्ला केलेल्या तिघांचा शोध पोलिसांनी सुरू केलाय. तसेच गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया यवत पोलीस स्टेशनमध्ये सुरू आहे. तसेच जखमींवर लोणी काळभोर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत.